नमस्कार मित्रांनो, मराठा समाजाला maharashtra सरकारने आरक्षण दिले आहे. त्यासंबंधीचा शासन निर्णयसुद्धा काढलेला आहे. मराठा स समाजातील लोक खूप गदगद झालेले आहेत. सगळ्यांना आता काही पर्सेंट आरक्षण मिळणार हे ठरलेलं आहे. त्यासंबंधीचा शासन निर्णय आलेला आहे. मग त्या शासन निर्णयामध्ये काय आहे यासंबंधी बऱ्याच मराठी लोकांना माहीत नाहीत. मराठा समाजातील लोकांना फक्त एवढंच माहिती की आरक्षण मिळालं, पण त्या शासन निर्णयामध्ये काय लिहिलेलं आहे ते आज आपण सविस्तर बघूया. चला तर सुरू करूया आपल्या शासन निर्णयाला. तर बघा, मराठा समाजाच्या मागण्याच्या अनुषंगाने करावयाच्या कार्यवाहीबाबत असं याचं टायटल आहे. सामान्य प्रशासन विभागाचा शासन निर्णय दोन सप्टेंबर दोन हजार पंचवीसला काढलेला आहे. तर प्रस्तावनेमध्ये काय म्हटलेलं आहे, मराठा समाजाच्या सामाजिक, शैक्षणिक व आर्थिक स्थितीबाबत तसेच इतर संलग्न बाबींवरील शिफारशींवर करावयाच्या कार्यवाहीबाबत माननीय मंत्री जलसंपदा गोदावरी व खोरे कृष्णा खोरे विकास महामंडळ यांच्या अध्यक्षतेखाली दिनांक बावीस आठ दोन हजार पंचवीस रोजीच्या शासन निर्णयान्वये मंत्रिमंडळ उपसमिती स्थापन करण्यात आली होती. मराठा समाजाच्या शासनास प्राप्त झालेल्या मागण्या विचारात घेऊन सदर मागण्यांवर चर्चा करून निर्णय घेण्यासाठी माननीय मंत्री जलसंपदा गोदावरी कृष्णा खोरे विकास महामंडळ यांच्या अध्यक्षतेखाली दिनांक दोन नऊ दोन हजार पंचवीस रोजी बैठक आयोजित करण्यात आली होती. सदर बैठकीमध्ये दिलेल्या निर्देशाच्या अनुषंगाने शासन खालीलप्रमाणे निर्णय घेत आहे. तर मग आता निर्णय काय घेतलेला आहे हेच महत्त्वाचे पॉईंट आहे मित्रांनो यामध्ये. तर पहिला पॉईंट आहे, मराठा आरक्षण आंदोलनामध्ये मृत्युमुखी पडलेल्या व्यक्तींच्या वारसांना आर्थिक मदत व नोकरी देण्याबाबतची प्रलंबित राहिलेली कार्यवाही तातडीने करण्यात यावी. दोन, गृह विभाग शासन निर्णय दिनांक वीस नऊ दोन हजार बावीस प्रमाणे मराठा आंदोलकांवरील गुन्हे मागे घेण्याबाबतची उर्वरित प्रक्रिया सप्टेंबर दोन हजार पंचवीस अखेरपर्यंत पूर्ण करण्यात यावी. आता पुढचं आहे, आतापर्यंत शोधलेल्या अठ्ठावन्न लाख नोंदी ऑब्लिक अभिलेख सर्व ग्रामपंचायतींच्या नोटीस बोर्डवर प्रसिद्ध करण्यात याव्यात. सदरची कार्यवाही सर्व जिल्हाधिकारी यांनी त्यांच्या जिल्ह्यात पूर्ण करावी. चार नंबरला आहे, जात प्रमाणपत्र देण्याचे व त्याच्या पडताळणीचे विनियमन अधिनियम दोन हजार व त्या अंतर्गत असलेल्या नियमानुसार जात प्रमाणपत्र पडताळणीची कार्यवाही अर्ज दाखल झाल्यापासून नव्वद दिवसात पूर्ण करावी.
पाचवं, माननीय न्यायमूर्ती श्री संदीप शिंदे निवृत्त समितीस एकतीस बारा दोन हजार पंचवीसपर्यंत मुदतवाढ देण्यात आली आहे. सदर समितीने अभिलेख नोंदी शोधण्याची कार्यवाही सुरू ठेवावी. वरीलप्रमाणे संबंधित प्रशासकीय विभागांनी कार्यवाही पूर्ण करून त्याबाबतचा अहवाल या विभागात सादर करावा, असा हा शासन निर्णय आहे. जर तुम्हाला यात काही प्रश्न असतील, समजला नसेल तर मला कमेंटद्वारे कळवा. नमस्कार.